नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. तर काय चालू आहे बघा, रात्रीच्या वाजले त्या किती काय आहे,
सव्वा अकरा.
सव्वा अकरा.
सव्वा अकरा वाजले त्या या. आणि इथं आमच्या आईचं काय चालू आहे बघा,
अनारशी.
तीन तीन अनारशी संगच थापले ती ग. इकडं मी भाजत बसली होती बघा. आता तेल ओतलंय वरनं जास्त म्हणून कडायला ठेवलं या आणि थापाय चालू आहे ती अनारशी. रात्रीच्या साडे अकरा वाजता आमच्या अनारशी करायला चालू आहे ती, आहे का नाही?
कारण का मला लवकर जायचंय म्हण की.
कारण का आमचं जावाई बापू रुसलेत जरा, लवकर ये म्हणले ते
हा
हा
बोला ना तर म्हणून लवकर जायचंय.
हा, म्हणून मला आग्रह करणार ते राहा म्हणून कोण.
हा.
हा बोला नाही तर म्हणून
हा, त्यांचं जावाय बापू कुणा संग बोला ना तर
मग काय तर तुझ्यासोबत.
लेकी सोबत
बरं.
कुणासोबतच बोला ना तर पोरींसोबत बोला ना तर कुणासोबतच बोला ना तर
म्हणून अनारशी राहिली होती करायची बघा, अनारशी करायला लागलं.
मग काय तर.
सकाळी दमून गेलो, सकाळी जेजुरी करून आलो, पुन्हा नंतर न कपडे घ्यायला गेलो पुरीसनी, मला साडी आणली, नकोच म्हणलं होतं पण घेतली, असू द्या आता घेऊ द्या.
असं घेऊ द्या.
नकोच म्हणलं होतं हो, तर काय इकडं भाव असतोय, नको म्हणलं होतं मी, पण घेतली त्याला. मग कसं कसं भावाचा मान राखला पाहिजे का नाही, म्हणून शानं मग नंतर न घेतली.
हा, राखला पाहिजे. मग काय तर.
हा, साड्याचा तसा माझ्याकडे ढिगारा लागलाय हो, पण आता भावाची ववाळणी आहे भाऊबीजीची, भाऊबीजीला नाही तर बस झालं तेवढीच.
हम्म. आपली चारशे पाचशे रुपयाची साडी आपली.
खरं मित्रांनो तुम्ही सांगा, पैशापेक्षा त्यातलं प्रेम महत्वाचं असतंय, असतंय का नसतंय सांगा तुम्ही. मस्त ती म्हणत होता बजेट बघ, मी काय म्हटलं माझ्या दुकानात गेल्या गेल्या मला प चार पाचशेपर्यंतची साडी दाखवा, तरी म्हणतो तू पैशाचंच आधी कशाला बोलली, त्या साड्या बघायच्या किती का पैसे होईना तर. मग तसं नाही, पुरींचे कपडे झाले मुलकाचे महाग म्हणलं, कुठं भावाचं तर आता ही घर वाटत असेल तुम्हाला टॉप आहे, पण ही घर भाड्याचं आहे भावाचं, ह्याला भाडं भरायला लागतं या, स्वतःचं नाही काय.
हम्म हम्म
आणि गावाकडं घर आहे ते घरकुल मिळालेलं आहे.
हम्म
तशी भावाची माझ्या परिस्थिती बिकटच आहे बा,
हम्म.
आहे का नाही? हो हो, वाकडं लावतोयस का का उगं कुचक्याने करतोय?
हो. होय होय की काय.
सत्य परिस्थिती म्हणतोय हाय.
आणि गुडल्याची आमच्या मेहंदी काढायला चालू आहे बघा इकडं,
दाखव की मेहंदी कसली आली तुझी.
बघू इकडे. आता अनुला काढते ती का?
आमच्या मामीनं
आमच्या नाही, ह्यांच्या मामीनं, ह्यांच्या मामीनं भाचीच नटवलं बघा. समजायला प्रत्येकाला वेगवेगळं काम आहे. रातच्या साडे अकरा वाजले तरी काम आहे ते सगळ्यांना.
दिवाळीमुळं एरवी आम्ही झोपतो.
हो.
काल नव्हतं काय केलं, काल मटण केलं.
झालं काय? कधी नव्हतं केलं मटण, नव्हतं केलं.
तर चापतं काय तेल ग, हलायला लागले त्यातलं ती खसखस.
आपलं
आता तेवढी दोन चार घे भाजून, मला डाव्या हाताने नाही हलवायचं.
हम्म. अण्णा तर झोपलं म्हणली पोरगी.
अण्णा
अण्णा बघते तर अनारशी कुठवर आले ती, मला खायला भेटतंय का एखादं?
पण माझ्या आवाजाने उठलं काय की.
खायला नाही बाबा, मला सांगायचं.
होय अण्णाला नाही ते खा वाटत, तर अण्णाला बघायला लागतं की काम कुठवर आले.
त्यांना खाऊ वाटत नसते ती.
अण्णाला झोप लागा नाही.
आजीला बी झोप लागू दे ना तर स्वतः बी झोपना आता. आजी बसली तर आजी उठवायली.
काय पाहिजे अण्णाला?
अगं तशी काय दाबते ग, अगं जाळी कशी आणते. अनारस भाजायची कुणा कुणा, म्हणजे मी अनारशी केली नाही ती म्हणून आईने केली ती बघा माझ्या, मला द्यायसाठी खास.
बघायला लागले.
आपा म्हणतोय की पण मला द्यायपुरती झाली तर बाद झाली.
मग झाले ती
हा
मग झाले ती काय कमी नाही ती झाली.
नाही ते ना चिटकलं ग एकाला. हा वड तुटलं मधनच.
हा.
ही काढ ना आधी मग.
काय एवढं काय नडलंय काय? एक एका हाताने करा.
कापड कुठलं कोणास
कसली कापड?
त्यात कुठे मला ती शाल एकटी पाहिजे.
इथं आहे बघा कसलं.
इथं
म्हातारीचं आहे सगळं.
मग कुठे ठेवली शाल दुसरी?
हा, तू पहिला पांघरा घे तुझा ती खाकी.
दुसरी कुठे?
तिथंच होती की कापडांवर.
ही काय ही आहे? मी घेत होती.
मी ना खाकी खाकी.
तुम्ही एक आणलं की मगाशी
आत असेल आत.
कुठं ते ते नाही, ते बी हे आहे.
आणलं ब्लँकेट आहे की.
आत कापड ठेवती आत.
रजई आहे ते.
आत कापड ठेवती.
तिला विचारा.
हा, तापते अजून मेहंदी काढायची म्हणून तुला काही काय
आत.
मेहंदी काढायला काय तोंडाने
मेहंदी काढते ती.
मग ती काय दाताने काढते काय तोंडाने?
दात काय चावायचं आहे इथं
आता मेहंदी काढायला काय हाताने काढते ती.
नाही. पण अनारसाची टेस्ट कुणाला विचारावी ग?
अच्छा अच्छा.
हं? मीच बघू काय
विचार तुझ्या वहिनीला.
कडक आले ती बघा अनारसे. कसे आहे ते आजी? आमच्या आजीने बघा तेलाचा वास येतोय म्हणून नाक कसं बाजून घेतलंय.
टेस्ट करता काय म्हणा.
अनारस बघते का खाऊन कसं झालंय? अनारस खाऊन बघते कसं झालंय?
वास येतो याला काय वाचायला.
बघ की
चांगली झाली.
खाऊन बघ की.
चांगली झाली ती का?
नको बाई मला. ऊन तेलाचं.
तसं का बांधलंय नाक? नाक
वास येतोय म्हणून बांधले का?
आमच्या आजीला आहे दम्याचा त्रास, त्यामुळे तिला तेलाचा वास चालत नाही. नाही खुळखुळीत झाले ते साखरेच्या इथे म्हणजे.
माहिती नाही.
लई लाल झाले ते नरम करून लय लाल झाले.
अगं मग ते आतनं भाजाय पाहिजे तेच की.
नाही नाही, करपवले तुम्ही.
होय ही लय पांढरं निघलं हो, आईनं काढलंय आता.
कसं गवळी गवळी
गवळी गवळी आतनं पिटायला लागते ती.
दिसायला काय करायचंय?
झाडाखाली पिटावं लागतं बरं.
हा आई काढते, पांढरी काढते. मी काढले, लाल निघले ती.
नाही पांढरी
हो का, आणून बी काढली मेहंदी आता इकडं. कशी काढली मेहंदी? झोपा बघे, झोपा खाऊन उठली आता, झोप खाऊन माझ्या गाला उलटल शिकात असाच.
तिकडे फॅन कर जावा फॅन कर दे.
कोणी काढली?
तिथं बस म्हणजे वारं लागतं.
मामीनं छान काढली का?
मम्मी म्हणायते चांगलं ते मला.
त्या ह्याच्या धर, ह्याला फॅनच्या हवेला असं धर खाली हात, वाळतंय मग वाळल्यावर पुन्हा झोपायचं. मामीनं काढली तिला मेहंदी. आम्हाला येत नाही काढाय व पुरी.
जवळ बसते ते.
मामीकडनं मेहंदी काढायची म्हणून कालच्या नाही करत त्या. आज ते ध्यान राखूनच बसल्या, कोणाला बाहेर आणून बसल्या.
तसं वारा
मामीकडूनच मेहंदी काढायची या. मामीला ती त्यांच्या काढाय.
थोडासा वारा
आमचं नाही झालं शिक्षण, कुठं तर चार एक जिलबीचं आकडं द्या येते तेवढं, फुलाच्या पाकळ्या काढाय येते त्या.
चांगली येते ती का नाही म्हणजे चांगली आली.
अनारशिवी
काल म्हणते ती चांगली होते ती का नाही कोणाला ठाऊक घातली.
तसं म्हणायचं नसतं.
तेल कड घेऊ दे ती चाळली तर धर जरा. सगळं तेल तू जी काढलंय ती बी ती हे करायला लागली.
ह्या ठेव.
इकडे साहेब
अगं कर की पालत.
काकी ते कपडे होते तुझी ती कुठं
लय मोठे आता गोळी आली असं वाटत नाही ते.
होती? इथं कपडे होते, त्यात खाकी कलरचं ब्लँकेट होतं ते
लाल झरत आहे ते बघा इथं.
शाल सारखं बारकं होतं, सिंगल होतं.
तिथंच असते तिथे फॅन चालू करते. नळ चालू ठेवला.
कोण गेलता?
नाही जातो.
नळ चालू करून आली काय?
कोण
बाथरूमचा आवाज येतोय नळाचा.
नाही बाई.
आता तूच आली की जाऊन.
काय
बंद केलंय.
बंद केले.
बंद झालंय ग बाई.
राहिला असल.
नाही बंद केलंय.
चालूच राहतो काय मला लाईट चालू असेल एखाद वेळेस.
नाही ध्यानात राहत नाही तिच्या एखाद्या वेळेस.
मला लय गरम व्हायला लागले आता.
ती नाही झाली होतं करंट पॅकिंग दुसऱ्या ह्याच्यात.
राहिलं होतं काय की. तर या मित्रांनो सगळीजण अनारसे खायला, दिवाळीचा पदार्थ म्हणजे लय अवघड आहे बरं का हे.
असा लांब दे ग असं
म्हणजे बिघडल सुधरल ते काय सांगता येत नाही. जे माणूस टेक्निकल आहे ना त्यालाच येतं अनारस करायला.
कसलं
टेक्निकल टेक्निकल माणसालाच अनारस करायचं. हे टेक्निकल आमची आई आहे हो का इकडं.
टेक्निकल नाही.
टेक्निकल नाही बाई, आम्ही साधे भोळा आहे.
पण तुला लय येतंय गॉड ग.
हम्म.
आपल्याला नटतो माझ्या आईला दिवाळी पुन्हा कुरवड्या पापड्या येते त्या म्हणतो.
होय.
मग
येत नाही त्या म्हणतो आता यंदा केलत्या का तरी?
यंदा
यंदा आम्ही विकत आणल्या.
टाइम भेटला नाही तुला.
टाइम होता पण जागा नव्हता आम्हाला.
होय.
झालं नव्हतं मला.
बघ काय उघडा आहे बाहेर, शिल्याप पाहिजे त्याला र.
बांधाई की मग बहिणीनं सहकार्य केलं तर.
उघड.
अय, बांधील की बहिणीला शेतात उत्पन्न निघू दे चांगलं, मसाला चांगला चालू दे बहिणीचा.
लावा की जरा तिथं ड्रॅगन फ्रूट बेड.
मसाला चांगला चालू.
होय, ड्रॅगन फ्रूट लावतो त्याला, सिमेंटचं फुल आणून रोडतो त्यातच आम्ही मागवतो. म्हणजे पुन्हा ड्रॅगन फ्रूटचं पैसे येते का नाही तर काय माहिती. निमच तर आहे तर तेवढं तर आम्ही शेतीतच गुंतून बसतो.
तुम्ही काय करा, सागवान लावा सागवान.
होय, त्याचं बेड तर करून काय होईल.
हा.
तर मित्रांनो, आमच्या शेतीत आम्ही काय लावू तुम्ही सांगा कमेंटमध्ये.
सागवान लावा.